नमस्कार, S C N न्यूजमध्ये आपलं मी मनापासून स्वागत करतो. नाशिकमध्ये सामाजिक बांधिलकी जपत समाजाच्या वेगवेगळ्या प्रवाहामध्ये ज्या नाशिककरांचं योगदान आहे, अशा व्यक्तींमध्ये अनेक घटक आपली भूमिका बजावत असतात. मुंबई नाका परिसरामध्ये लई भारीचे लई भारी हॉटेलचे संचालक अमोलभाऊ जाधव यांनी सुद्धा सामाजिक बांधिलकी जपत असताना वेगवेगळ्या उपक्रमांना मदत करत एक चांगली भूमिका पुढे नेलेली आहे. गंगापूर येथील जय शंकर विजयांगण सीनियर सिटीझन क्लबला नुकतंच अमोल भाऊंनी भजनी मंडळाचं साहित्य भेट देत आपली एक सामाजिक बांधिलकी जपली. प्रसिद्धीपासून लांब असलेल्या घटकांना पुढे नेत असताना समाजातले ज्येष्ठ नागरिक असतील, विद्यार्थी असतील, यांना मार्गदर्शन करण्यापासून तर ते थेट चुकले वाट चुकलेल्या वाटसरूंसाठी सुद्धा एक मार्गदर्शकाची भूमिका निभावत आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेक ठिकाणी फसवणुकीचे प्रसंग येतात. अनेक ठिकाणी त्यांची फसवणूक तर होतेच, शिवाय नैराश्य त्यांच्या पदरी येतं. अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा अमोल भाऊंचं काम वाखाणण्याजोगं आहे. ज्येष्ठ नागरिकांसंदर्भात अमोल भाऊ यांना काय वाटतं, आपण अमोल भाऊ यांच्याशीच बोलूया.
आमचे मित्र विजय इंगळे सर यांचं गंगापूर गावामध्ये विजय अंगण म्हणून ही वृद्धाश्रम सेवा सं चालवतात. गेल्या अनेक वर्षापासून ते ज्येष्ठ नागरिकांच्या काय काय कोणाच्या अडचणी आहे, एखाद्या आईवडिलांनी कोणी फॉरेनला आहे, कोणी बाहेरगावी आहे, कोणी कुठल्या कुठल्या गावात आहे, असे मुलं आणि अशा आईवडिलांना, ज्येष्ठ नागरिकांना आमचे विजय इंगळे सर सांभाळतात आणि त्यांचं सगळं सगळं त्यांच्या दुखण्यापासनं तर खाण्यापिण्यापर्यंत सगळं काम आमचे सर करतात. गेल्या कित्येक वर्षापासून गंगापूर गावामध्ये एक एकरामध्ये त्यांनी विजय अंगण ही संस्था काढली. सत्तर वर्षापासून ऐंशी वर्षापर्यंत, पंच्याऐंशी वर्षापर्यंत ज्येष्ठ नागरिक तिथे जातात, दिवसभर एन्जॉय करतात, नाचतात, खातात, फुल म्हणजे ते विसरून जातात की आपण आता ज्येष्ठ झालेलो आहे. आणि सरांचं एवढं म्हणजे सरांनी स्वतः वाहून घेतले त्यामध्ये. असे आमचे विजय सर म्हणतात, आपल्याला जेवढं चांगलं करता येईल तेवढं चांगलं अमोल करत राहायचं. असे आमचे सर आहे, त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द.
केवळ भजनी मंडळाचे साहित्यच नाही, तर वेगवेगळ्या उपक्रमांच्या निमित्ताने अमोल भाऊंचं नेहमी वेगवेगळ्या संस्थांसाठी पाठबळ राहिलेलं आहे. अमोल भाऊंच्या या सामाजिक वाटचालीसाठी आणि पुढच्या भावी त्यांच्या व्यवसायासाठी एस सी एन न्यूजतर्फे मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.